कधी लक्ष दिलंय का, संक्रांतीला सुवासिनींना दिलेलं जाणारं कुंभाराचं वाण म्हणजे सुगड्याचंच वाण नेमकं का एवढं पवित्र मानलं जातं? कुठल्याही उत्सवाचं प्रतीक फक्त रंगरूप नसतं, ते असतं आपल्या संस्कृतीचं प्राण. आणि सं संक्रांतीच्या दिवशी दिलं जाणारं हे वाण म्हणजेच कुंभाराचं वाण म्हणतात, कोणी ह्याला सुगड्याचं वाण म्हणतात किंवा कुंभाराचा आवा सुद्धा म्हणतात. हे वाण म्हणजे त्या परंपरेच्या शुद्ध सणसाक्षी. कुंभाराच्या म्हणजे कुंभाराचं वाण आपण कसं करायचं, कशा सोप्या पद्धतीनं घरच्या घरी म्हणजे घरगुती पद्धतीनं आपण कसं साजरं करावं हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या हे कुंभाराचं वाण कोणत्या कोणत्या पुराणानुसार झालेलं आहे, म्हणजे परंपरा कुठून आलेली आहे ते बघूयात आपण. स्कंद पुराणात संक्रांतीला सौभाग्य प्रदान करणारी देवी असं म्हणलेलं आहे. मातीची भांडी म्हणजे काय? मातृभूमीचा आशीर्वाद, जो घरात स्थैर्य, सुख, कुटुंबाची भरभराट आणतो. सुवासिनीला वाण देणं म्हणजे तुझं सौभाग्य, आपलं सौभाग्य कधी कमी होऊ नये आणि घर नेहमी तेजानं भरलेलं राहो असा दैवी आशीर्वाद. देणे घेणे काही परंपरा नसून एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला शक्ती, मंगल आणि आशीर्वाद देण्याची परंपरा आहे. मातीची भांडी देणं म्हणजे काय? जीवनाला नवं घडवण्याचा संदेश. जसं कुंभार घडवतो तसं आपणही आपलं नातं शुभतेने घडवावं याचं प्रतीक. खूप कुंभार म्हणजेच काय, कुंभाराच्या हाताने बनवलेली मातीची भांडी म्हणजेच आपलं छोटंसं सुगडं किंवा सुगड्याचा थोडासा मोठा आकार. या दिवशी दिलेलं वाण वर्षभर समृद्धी, ऊर्जा आणि कल्याणाचं दार उघडतं असं अनेक परंपरामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. ही काय असं थेट पुराणामध्ये असं हे सांगितले नाही, पण ते पुराणाचं संदर्भ घेऊन ही परंपरा सुरू झालेली आहे. या दिवशी काय करायचं, संक्रांतीच्या दिवशी हे कुंभाराचा आवा किंवा कुंभाराचं वाण के केलं जातं. तर आपण कुंभाराकडे जायचं, त्या दोन पती पत्नी दोन्ही दाम्पत्याला आपण धोतर जोडा, साडी, बांगड्या, सौभाग्याच्या सोळा व्र वस्तूसुद्धा द्यायच्या, म्हणजे यथाशक्ती आपली असेल किंवा परिस्थिती असेल तर, आणि ते सगळं आपण त्यांना द्यायचं. साडी, ब्लाऊज पीस, ओटी, बांगड्या, सोळा प्रकारचे, मी आधीच सांगितले, सोळा प्रकारचे शृंगार द्यायचे. आणि आपण कुंभाराचे जे तिथून हे सुगडे म्हणतात ह्याला, पण छोटे नसते ते, थोडेसे मोठे असतात, ते ह्याचं वाण असतं. ते वाण जीवनामध्ये तीनदा करा असं म्हणलेलं आहे, पण तीनदा नाही तर किमान दोन आपण एकदा तरी हे कुंभाराचा आवा करायचं असतं ते. आणि त्या दिवशी बँड वगैरे लावायचं, सुवासिनींना बोलवायचं आपल्या आपल्यासोबत, सगळ्या सुवासिनी जेवढ्या आल्या तेवढ्या आपल्या सुवासिनींना बोलवून आपण तिकडे जायचं आणि ते सगळे वाण घेऊन यायचे. त्यांना सगळं असं सालंकृत असं आहेर उपचार करायचं. त्याच्यानंतर आपण जेवणाचं साहित्य जे असते शिदा म्हणतात, ते शिदा पण तिथं द्यायचा. आणि त्याच्यानंतर आपण घरी येऊन हे कुंभाराचं वाण जे असतं म्हणजे हे सुगड्याचं वाण, आपण जे सुगड्या आणतो संक्रांतीला ते छोटे असतात, ते ह्याच्या हे थोडेसे मोठे घ्यायचे आणि ते वाण आपण त्याच्यामध्ये ते सुगड्यामध्ये त्या सुगड्यामध्ये हळदी कुंकू थोडासा हलवा वगैरे घालून आपण हे स सुवासिनीला हळदी कुंकाचा कार्यक्रम करायचा आणि त्या कार्यक्रमामध्ये सगळ्या सुवासिनीला एक एक हे सुगडं आपण द्यायचं. हे याला खूप महत्त्वाचं असं म्हणलेलं आहे. हे तर पंढरपूरला जाऊन कोणी कोणी करतात हे वाण, कारण विठ्ठल रुक्मिणीला हे वाण देणं दिलं दिलं जातं. हे फार शुभदायक असं म्हणलेलं आहे. संक्रांतीला आवर्जून हे वाण करावं, जेणेकरून आपल्याला पुण्यप्राप्ती होती आणि आपल्या आयुष्यामध्ये शुभ घटना, शुभ काल सुरू होतो. असं हे वा वाण असतं. ह्याला हे वाण थोडंसं लुप्त होत चाललेलं आहे, तरी पण काही काही ठिकाणी अजूनही केलं जातं. हे सवाष्णी आपण जसं हळदी कुंकू करतो संक्रांतीला, एक वाण ठेवतो आपल्या ऑप्शनल विषय म्हणून, आरसफणी, करंडा किंवा काही असं दे वस्तू देतो. त्याचप्रमाणे पण हे कुंभाराचा आवा म्हणतात किंवा कुंभाराचा वाण म्हणतात. ह्याच्यामध्ये आपण जे सुगडे आणतात ते थोडेसे ह्या छोट्या सुगड्यापेक्षा थोडे मोठे मोठे आणतात. तर एखाद्या वेळेस आपल्याला ते सुगडे नाही आवडले तर आधुनिकतेला टच म्हणून आपण एक कुंड्या कुंड्यासुद्धा घेऊ शकतो. सुगड्याच्याच असं मातीच्याच सुगड हे कुंड्या घ्यायच्या, कारण प्लास्टिकच्या कुंड्या देत नसतात. ह्या आपण द्यायच्या, ते जेणेकरून आपल्याला कोणाला उपयोगी होईल आणि त्याच्यामध्ये रोप वगैरे झाडांची झाडंसुद्धा लावण्यात येईल, वृक्षारोपण होईल त्यानिमित्तानं. हे सुद्धा खूप छान आहे. आधु आधुनिकतेला टच म्हणून हा हे वाणसुद्धा आपण देऊ शकतो. ह्या वाणानं काय होतं की फायदेसुद्धा आहेत. प्रत्येक मी आधीच सांगितलेलं की प्रत्येक वाणामध्ये, प्रत्येक व्रतामध्ये आपल्याला शुभ कार्यामध्ये फायदे हे असतातच. त्या फायद्याचं काय असतं की ह्या वाणाचा फायदा म्हणजे काय, घरात लक्ष्मीचा वास टिकतो, स्त्रिया स्त्रियांच्या मंगल कार्यात वा वाढवतं, नातेसंबंध दृढ होतात, सौभाग्य, आरोग्य आणि मानसिक शांतता वाढते. सूर्यदेवाच्या उत्तरायणाला सूर्याचा आशीर्वाद आपल्या घरात येतो. तर अशा या मातीच्या छोट्याशा वाण्यात आपल्या संस्कृतीचं किती मोठं दैवत दडलेलं आहे. परंपरा जपा, संस्कार जपा आणि चला आपली परंपरा जगभर होऊ दे. म्हणूनच लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. संक्रांतीचं हे वाण फक्त मातीचं भांडं नाहीये, तर आई पृथ्वीचा आशीर्वाद, सुवासिनीचं मंगल आणि आपल्या संस्कृतीची ओंजळ आहे. शुभ संक्रांती. जय सूर्यनारायण.